नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. टाटा स्टील. टाटा स्टीलने आपल्या बिझनेस अपडेटमध्ये म्हटले आहे की टाटा स्टीलने वार्षिक 4 टक्क्यांच्या वाढीसह 20.8 दशलक्ष टन इतके वार्षिक कच्चे स्टीलचे उत्पादन गाठले आहे. मार्च तिमाहीत क्रूड स्टीलचे उत्पादन मोठ्या प्रमाणात स्थिर होते आणि ते सुमारे 5.38 दशलक्ष टन इतके होते. टाटा स्टील इंडियाच्या डिलिव्हरीमध्ये वर्षानुवर्षे 6 टक्क्यांनी वाढ झाली आहे आणि त्यांनी वित्तीय वर्ष 23मध्ये नोंदवलेल्या मागील सर्वोत्कृष्टांना मागे टाकले आहे. डोमेस्टिक डिलिव्हरी 9 टक्क्यांनी वाढले आहे. सबसिडरी कंपनी टाटा स्टील नेदरलँडने फायनान्शियल इयर 2024मध्ये 4.80 दशलक्ष टन स्टीलचे उत्पादन नोंदवले आहे, तर डिलिव्हरी 5.30 दशलक्ष टन होते. टायटन. टायटनने आर्थिक वर्ष 2024च्या चौथ्या तिमाहीत 17% रेव्हेन्यूमध्ये वाढ म्हणजे महसूलमध्ये वाढ नोंदवली आहे. कंपनीने आपल्या अपडेटमध्ये पुढे असेही सांगितले आहे की कंपनीने ह्या तिमाहीत 86 नवीन स्टोअर्स देखील जोडले आहेत, ज्यामुळे देशभरातील एकूण आउटलेटची संख्या 3035 झाली आहे. कंपनीने सांगितले की ज्वेलरी सेगमेंटने वाढीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे की जे वार्षिक आधारावर 19 टक्क्यांनी वाढले आहे. तनिष्कने दुबई आणि शिकागोमध्ये एक नवीन स्टोअर आणि भारतात 27 स्टोअर आपल्या ज्वेलरी विभागात समाविष्ट केले आहेत. भारतातील 27 नवीन स्टोअरपैकी 11 त्यांच्या तनिष्क ब्रँड अंतर्गत तर 16 मिया येथे जोडल्या गेल्या आहेत. अदानी ग्रुपमध्ये एक मोठी बातमी आलेली आहे. अदानी ग्रुपने त्यांच्या गुजरात फॅक्टरीमध्ये पॉवर सेल आणि मॉड्यूल बनवण्यासाठी वापरण्यात येणारे वेफर्स आणि इग्नॉट्स यांचं कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं आहे. 2027-28मध्ये भारतातील पहिला इंटिग्रेटेड प्लेअर बनण्यासाठी पॉलिसिलिकॉन बनवण्याचं उद्दिष्ट अदानी ग्रुपने ठेवलेलं आहे. अदानी ग्रुपचं 2030पर्यंत 45 गिगावॅट रिन्युएबल एनर्जी जनरेट करण्याचं उद्दिष्ट आहे की ज्यामध्ये 2/3 उत्पादन हे पाकिस्तान सीमेलगत असलेल्या गुजरातमध्ये 18.01 बिलियन डॉलरच्या खावडा रिन्युएबल एनर्जी पार्कमध्ये केलं जाणार आहे. 2070पर्यंत भारताला निव्वळ कार्बन शून्य देश बनवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्दिष्टात अक्षय ऊर्जेचा विस्तार केंद्रस्थानी आहे. Info Edge share. Info Edge share हा सोमवारी गुंतवणूकदारांच्या रडारवर असण्याची शक्यता आहे, कारण इन्फो एजने 7 एप्रिल रोजी आपल्या आर्थिक वर्ष 2024च्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. या निकालानुसार कंपनीने आपल्या स्टँड अलोन बिलिंगमध्ये 5.48% वाढ नोंदवली आहे की जी गतवर्षी 2366.3 करोड रुपयांच्या तुलनेत 2495.9 करोड रुपये इतकी आहे.
वेदांता. वेदांतावरील मोठ्या गुंतवणूकदारांचा विश्वास हा सतत वाढत आहे. बाजारातील तज्ज्ञांच्या मते मोठे गुंतवणूकदार कंपनीतील आपले स्टेक सातत्याने वाढवत आहेत. जगातील सर्वात मोठे मालमत्ता व्यवस्थापक BlackRock, Abu Dhabi investment authority आणि ICICI mutual fund आणि निप्पॉन इंडिया म्युच्युअल फंड इत्यादींनी गेल्या 4 महिन्यात कंपनीतील त्यांची हिस्सेदारी वाढवली आहे. बाजारातील तज्ज्ञांच्या मते याच कालावधीत FIIनेही कंपनीतील त्यांची हिस्सेदारी 1.2 टक्क्यांनी वाढवली आहे. गुंतवणूकदारांचा कंपनीवरील विश्वास वाढण्याची दोन कारणे आहेत. यामध्ये एक म्हणजे कंपनीने सादर केलेली डीमर्जर योजना आणि दुसरी म्हणजे धातूच्या किमतीतील रिकव्हरी यांचा समावेश आहे. वेदांताने गेल्या वर्षी 29 सप्टेंबर रोजी आपली डीमर्जर योजना जाहीर केली होती. योजनेनुसार कंपनी आपला व्यवसाय 6 सूचीबद्ध कंपन्यांमध्ये विभाजित करेल. वेदांत ग्रुप नवीन कंपन्यांच्या माध्यमातून नवीन संधींना भर देणार आहे. या घोषणेच्या दिशेने कंपनीची वाटचाल सुरू असल्याने कंपनीबाबत गुंतवणूकदारांच्या भावनाही पॉझिटिव्ह झाल्या आहेत आणि याशिवायच धातूच्या किमतीतील रिकव्हरीमुळेही फायदा झाला आहे. गेल्या काही काळापासून धातूच्या किमतीत ताकद दिसून येत आहे. अनेक धातूंचा सर्वात मोठा ग्राहक असलेल्या चीनमधील औद्योगिक डेटाने मागणीची चिन्हे दर्शवली आहेत, ज्यामुळे किमतींना आधार मिळाला आहे. यामुळे मेटल कंपन्यांनाही आधार मिळाला आहे. वेदांत लोखंड, पोलाद, तांबे आणि ॲल्युमिनियमचे प्रमुख उत्पादक आहे. Aster DM healthcare. Aster DM healthcare कंपनीने सांगितले की त्यांची संचालक मंडळाची बैठक 12 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. कंपनी 2023-24साठी इंटरिम डिव्हिडंड आणि स्पेशल डिव्हिडंडसाठी विचार करू शकते. कंपनीने जर इंटरिम डिव्हिडंड आणि विशेष डिव्हिडंड म्हणजे स्पेशल डिव्हिडंड मंजूर केला तर त्याची रेकॉर्ड डेट 23 एप्रिल 2024 ही असेल. Aegis logistic. Aegis logistic कंपनीने सांगितले की त्यांच्या संचालक मंडळाची बैठक ही 10 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. बैठकीत कंपनी इंटरिम डिव्हिडंडच्या प्रस्तावावर विचार करेल. जर कंपनीने इंटरिम डिव्हिडंड मंजूर केला तर डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट ही 22 एप्रिल 2024 ही असेल. DCM Shriram industries. DCM Shriram इंडस्ट्रीजची interim डिव्हिडंडची मुदत 10 एप्रिल रोजी येत आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 2 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. शुक्रवारी DCM Shriram इंडस्ट्रीजचा शेअर 939.9 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. वेसुवियस इंडिया. वेसुवियस इंडियाच्या इंटरिम डिव्हिडंडची तारीख 10 एप्रिल रोजी येत आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 12.75 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. शुक्रवारी शेअर 3435 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Good luck India. Good luck इंडियाच्या इंटरिम डिव्हिडंडची तारीख 12 एप्रिल रोजी येत आहे. कंपनीने गुंतवणूकदारांना प्रति शेअर 2 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. हा स्टॉक 972 रुपयांच्या पातळीवर आहे. Grover and well India. Grover and well इंडियाने एका शेअरचा बोनस जाहीर केला आहे आणि या घोषणेची तारीख 10 एप्रिल आहे.
स्प्रेकिंग लिमिटेड. स्प्रेकिंग लिमिटेडच्या स्टॉक स्प्लिटची तारीख 12 एप्रिल आहे. Stride pharma science. Stride pharma science कंपनीची चेन्नई येथील subsidiary company Stride Alathur private limited येथे USFDAने 1 ते 5 एप्रिल दरम्यान इन्स्पेक्शन घेतले होते. या इन्स्पेक्शन दरम्यान USFDAने कंपनीला दोन ऑब्झर्वेशन दिलेत. कंपनीने आपल्या निर्धारित वेळेत हे दोन ऑब्झर्वेशन्स ॲड्रेस करण्याचे निश्चित केले. Gland pharma. Gland pharma कंपनीला त्यांच्या eribulin mesylate injection 0.5 mg per ml single dose vial प्रॉडक्टसाठी USFDAकडून मंजुरी मिळाली आहे. Vodafone idea. Vodafone idea कंपनीच्या बोर्डाने प्रेफरन्शियल शेअर्स जारी करण्यास मान्यता दिली आहे. या अंतर्गत कंपनी 2075 कोटी रुपयांचे प्रेफरन्शियल शेअर्स जारी करणार आहे.